मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संदेश मोटर्सच्या डेली अपडेट्समध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना स्कॉर्पिओचा असणार आहे. स्कॉर्पिओमधली एक स्पेशल आणि मोस्ट डिमांडिंग गाडी आणि त्यातली त्यात दिवाळीनिमित्त संदेश मोटर्सच्या ऑफरमधली प्राइसिंगमधली ही गाडी असणार आहे. तर गाडी बघून तुम्हाला तर थोडंफार लक्षात आलं असेल की आजची गाडी कुठली असणार आहे. तर संदेश मोटर्स फेवरेट स्पेशलिस्ट आणि माझ्या चैत्या गाड्या म्हणजे स्कॉर्पिओ असणार आहे आजची गाडी. ही जी गाडी स्कॉर्पिओ वेरियंटमधली एस फाईव्ह वेरियंट आहे. गाडी जर तुम्ही ओव्हरऑल जर पाहिले ना, व्हाईट कलरमध्ये अतिशय सुंदर अशी गाडी असणार आहे. चारही टायर जर पाहिले तर ब्रँड न्यू कंडिशनमध्ये. गाडी समोरच्या साईडने जर पाहिलं ना तुम्ही, हिला जे आहे सेफ्टी गार्ड देखील टाकलेलं आहे. एम एच चौदा चिंचवड पासिंगमधली असणार आहे. गाडीचं ओनर जर पाहिलं ना, सेकंड ओनरमधली असणार आहे. बाकी जर तुम्ही व्ह्यू पाहिला ना, समोर साईडने ब्लॅक साईड लॅम्प्स वगैरे देखील आहे. टायर कंडिशन जर पाहिलं ना, ऐंशी ते नव्वद टक्के टायर्स देखील असणार आहे मित्रांनो. इंटेरियलमध्ये पाहिलं ना तुम्ही, इंटेरियलमध्ये जे स्कॉर्पिओचं जे बेसिक आहे ना, जसं की तुम्ही पाहू शकता समोरच्या साईडने दोन एअरबॅग, डॅशबोर्डला जर पाहिलं तर आफ्टर मार्केट स्क्रीन वगैरे देखील टाकलेले. फाय रिव्हर्स विथ सिक्स गिअरमधली गाडी असणार आहे. Power steering, power window, back side profile हे देखील तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून गाडीचं बघू शकता. बॅक साईडचा जो प्रोफाईल आहे, बॅक साईडचा देखील तुम्ही पाहू शकता. एस फाईव्हला स्पेशली आहे ना, एम टू डीला ज्यावेळेस आपण एस टू एस थ्रीमध्ये घ्यायला जातो त्यावेळेस जो आहे प्लेन येतं, पण एस फाईव्हला जे आहे ना कंपनीने अतिशय भरीव असं बॅक साईडने देखील व्ह्यू दिलेला आहे. ही जी आहे आपली स्कॉर्पिओ एस फाईव्हची बॅचिंग देखील दिलेली, नाद म्हणून बॅक साईडला त्याचा सिम्बॉल देखील असणार आहे. तर गाडीची डिटेल वगैरे काय काय असणार आहे मित्रांनो, दोन हजार वीस एकवीसची Scorpio S five variant, kilometre जर पाहिलं तर एक लाखाच्या आसपास समथिंग चाललेली आहे. प्राईज जी काय असणार आहे, तर प्राईज मित्रांनो आपण मार्केट तोड प्राईजमध्ये आपण ही गाडी घेऊन आलो. गाडीची प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त दहा लाख आणि नव्वद हजार रुपये. ही जी बॉटम रेट आहे, ही जी गाडीचा रेट आहे तो बॉटम असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी जास्ती नसून हा फायनल रेटमध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. अन्य तुम्हाला काही माहिती वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल करून गाडीचे फोटोज, प्राइसिंग डिटेल्स, अन्य माहिती वगैरे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल, सबस्क्राईब मारला नसेल तर फटाफट जाऊन सबस्क्राईब मारून ठेवा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवड, हे व्हिडिओ जे आपण बनवतोय हे तुम्हाला कसे वाटतात हे नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून काही चुकत असेल तर आमच्या लक्षात येईल आणि आवडला असेल तर नक्की देखील तुम्ही कमेंट देखील करू शकता. आणि विषय राहिला प्राइसिंग, तर प्राइसिंग देखील कशी वाटते नक्की तुम्ही सांगा. आपण नंतर अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.